माणसाची आहे असे पुढे आले. पण प्रकाश शिंदे कोण आहे हे विचारल्यावर साताऱ्याचे SP तुषार दोशी यांनी सांगितलं की हा प्रकाश शिंदे तो प्रकाश शिंदे नाही जो प्रकाश शिंदे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा भाऊ आहे. पण आपण मागच्या पत्रकार परिषदेमध्ये या संबंधाने ही सगळी बैजवार माहिती स्पष्ट केली आणि प्रकाश शिंदे हे एकनाथ शिंदेचे भाऊच आहेत या संबंधाने सगळे पुरावे, कागदपत्र हे आपण मागच्या पत्रकार परिषदेमध्ये दिले. त्यानंतर प्रकाश शिंदे माध्यमांच्या समोर आले आणि म्हणाले, हो ठीक आहे, परंतु मी आता ते हॉटेल, ती जमीन माझी नाही. मग आपण त्या जमिनीच्या सातबारा दाखवल्या. त्यानंतर ते म्हणाले की तिथे मी रिसॉर्ट चालवतच नाही, ती काही कमर्शियल प्रॉपर्टी नाही. मग आपण ती प्रॉपर्टी कमर्शियल आहे हे अगदी ऑनलाईन डेमो करून दाखवलं. आता त्यानंतर त्यांनी असं म्हटलं की ही प्रॉपर्टी मी विकलेली आहे. तर काही गोष्टी आपल्याला पहिल्यांदा सांगितल्या पाहिजेत की मुळात प्रकाश शिंदे खोटं बोलत आहेत. ड्रगच्या प्रकरणामध्ये आपल्याला कदाचित कल्पना असेल की शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान याला ड्रगच्याच प्रकरणामध्ये अटक झाली होती. ही अटक जेव्हा शाहरुख खानच्या मुलाला झाली त्यावेळेला त्याच्याकडून जे ड्रग्ज जप्त करण्यात आलं होतं ते ड्रग्ज किती होतं साधारणतः, तर त्याच्यामध्ये फक्त 13 ग्रॅम कोकीन होतं. हे फार विशेष आहे की 13 ग्रॅम कोकीन आर्यन खानकडे मिळालेलं होतं, 21 ग्रॅम चरस होतं आणि 22, अर्थात हा पोलिसांनी पंचनाम्यामध्ये लिहिलेला रिपोर्ट आहे, खरं खोटं त्यांनाच माहिती, कारण याचा खरं खोट्यापर्यंत जेव्हा नवाब मलिक पोचायला लागले तेव्हा नवाब मलिकांचं काय झालं हे मी वेगळं सांगायची गरज नाही. 13 ग्रॅम कोकीन, 21 ग्रॅम चरस, 22 गोळ्या MDMAच्या आणि 5 ग्रॅम MD drugs एवढं ते त्यांच्याकडून जप्त झालं होतं. त्यानंतर आर्यन खानला ताब्यात घेतलं गेलं. आर्यन खानची जामीन होण्यासाठी बऱ्याच बऱ्याच मशक्कती कराव्या लागल्या आणि तो जामीन लवकर झाला नाही. याच्या बातम्या फक्त प्रादेशिक नाही तर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चॅनलवर सुद्धा झळकल्या. त्याचे सगळे लाईव्ह प्रेस फुटेज आपल्या समोर दिसले. त्या लाईव्ह प्रेस फुटेजमध्ये कशा पद्धतीने ते ड्रग्ज मिळालं, आर्यन खान कुठे होता, काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी पुढे आल्या. मग एक दुसरी धाड पडली ती प्रांजल खेवलकर. प्रांजल खेवलकर हे एका घरगुती पार्टीला जॉईन झालेले होते आणि त्या घरगुती पार्टीमध्ये तिथे चरस गांजा होता असं सांगितलं गेलं आणि त्याचे सुद्धा फुटेज मिळाले, CCTV footage मिळाले. कशा पद्धतीने पोलीस आत आले, नार्कोटिक्स आत आलं, नार्कोटिक्सने कशा पद्धतीने त्याच्यावर कारवाई केली, मग कुठे कुठल्या पर्समध्ये कुठल्या पुडीतून कोणत्या कागदातून कसा ड्रग्ज मिळाला हे सगळं सांगितलं गेलं. विशेष त्यानंतर पुण्याचे सगळे पोलीस पुढे आले, नार्कोटिक्सची ही सगळी कारवाई करणारे जे लोक होते ते सुद्धा पुढे आले आणि त्यांनी एक जाहीर पत्रकार परिषद घेतली.
आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ते सगळं दाखवलं. हेही नसे थोडके, या पत्रकार परिषदेमध्ये अजून एक व्यक्ती आली जिचा काहीच संबंध नव्हता. एरवी ज्या बाई कुठेच नसतात त्या बाई तिथे चमकोगिरी करायला चमकल्या. मुद्दा हा आहे की जिथे ग्रॅमच्या संख्येमध्ये चरस आणि गांजा मिळाला तिथे पत्रकार परिषदा झाल्या, सीसीटीव्ही फुटेज लगेच माध्यमांकडे आले. मात्र ज्या सावरीमध्ये तब्बल 115 कोटीचं ड्रग्ज मिळालं ना त्याचं सीसीटीव्ही फुटेज बाहेर आलं ना त्या संबंधाने एकही पत्रकार परिषद पोलिसांनी घेतली. नार्कोटिक्सने खरं तर त्याच्यातली एक पत्रकार परिषद घेणं अपेक्षित होतं, पण ती घेतलीच नाही. या सगळ्यांमध्ये कारवाई करणारे PI Atmaji Sawant, हे आत्मजी सावंत आजपर्यंत कुणालाही भेटले नाही, बोलले नाही, माध्यमांच्या समोर आले नाही, याच्यावर ते चकार शब्द बोलत नाहीत. आत्मजी सावंत कुठे आहेत? त्यांच्या जीवाला काही धोका निर्माण झालाय का? आत्मजी सावंतचं नेमकं काय झालेलं आहे? आत्मजी सावंत बोलत का नाहीत? एकीकडे उपमुख्यमंत्र्यांनी लगेचच स्वतः जज असल्यासारखी क्लीन चिट देऊन टाकली. मी माध्यमांना पुन्हा एकदा आठवण करून दिली पाहिजे, ललित पाटील प्रकरणाच्या वेळेला सुद्धा अशाच पद्धतीच्या क्लीन चिट वाटायचं काम देवेंद्रजी करत होते आणि ते सांगत होते की लवकरच आम्ही ड्रग्ज मधलं सगळं नेक्सस बाहेर काढणार आहोत, पण ते बाहेर निघालं नाही. फार फार तर थोडेफार दादा भुसे आणि शंभूराज देसाई वगैरे डॅमेज झाले, पण ते काही बाहेर आलं नाही. नंतर प्रांजल खेवलकरच्या प्रकरणातही असंच झालं. मी सगळं नेक्सस बाहेर काढणार आहे म्हणाले, नेक्सस बाहेर आलंच नाही. फार फार तर एकनाथ खडसे, रोहिणी खडसे यांना डॅमेज करायचं काम झालं. आता याही प्रकरणात ते असं म्हणाले की आम्ही सगळं नेक्सस बाहेर काढणार आहोत. नेक्सस बाहेर कधी येणार आहे? नेक्सस बाहेर येतच नाही, येतात ते फक्त आणि फक्त ड्रगचे साठे. कारण पहिल्या दिवशी 115 कोटीचं ड्रग सापडतं, 4 दिवसानंतर पुन्हा तिथे लोक जातात, पुन्हा एनडीटीव्हीचा एक कॅमेरा जातो आणि पुन्हा एकदा तिथे तब्बल 30 ते 40 लिटरचं लिक्विड स्वरूपातलं एमडी मिळतं. त्याच्या दुसऱ्याच दिवशी पाचगणीमध्ये सुद्धा 45 किलोचं कोकेन मिळतं. कारवाई काहीच झाली नाही. हे सगळं नेमकं कुठून झालं, काय झालं याची कल्पना नाही. आता जरा मूळ मुद्दा, प्रकाश शिंदे नेमके कोण? प्रकाश शिंदे असं सांगतायत की माझा या सगळ्या प्रकरणाशी संबंध नाही. तुमचा संबंध नाही, चला मी एक मिनिटासाठी मान्य करते. मग बॅकवॉटर मधलं बांधकाम करू कसं काय दिलं? जे शंभूराज देसाई माझ्याबद्दल फार केसेसची भाषा करत होते ते शंभूराज देसाई आता कुठल्या बिळात लपलेले आहेत?
शंभूराज देसाईंनी कोणती माहिती घेतली ती माहिती अजूनही पत्रकारांच्या समोर आणि माध्यमांच्या समोर का आणली नाही? शंभूराज देसाई ही गोष्ट का सांगत नाहीयेत की नेमका तो 1200 मीटरचा सिमेंटचा रस्ता कुणासाठी बांधला होता? रस्ता बांधण्यासाठी जमीन अधिगृहीत केली होती का? जमीन अधिगृहीत केली तर ती कोणी अधिगृहीत केली होती? याबद्दल शंभूराज देसाई कमालीची गुप्तता बाळगतात. जर ही प्रॉपर्टी उपमुख्यमंत्र्यांच्या भावाची नाही आणि कोणीतरी एका क्ष माणसाची आहे, तर तो क्ष माणूस असा इतका भारी आहे का की पालकमंत्री शंभूराज देसाई सुद्धा कारवाई करायला घाबरतात? शंभूराज देसाई अजून कचरतात का बरं? हे सरळ सरळ अनधिकृत बांधकाम आहे. जी सातबारा त्या दिवशी प्रकाश शिंदे यांनी दाखवली, ती सातबारा दाखवताना त्यांनी सर्वे नंबर 17 मधली सातबारा दाखवली, मात्र जे बांधकाम आहे ते सर्वे नंबर 13B मधलं बांधकाम आहे. 13B ची जी सगळी मिळकत आहे ती सगळीच्या सगळी मिळकत ही कोयनाची मिळकत आहे, म्हणजे ही सरकारी मालमत्ता आहे. जर ती सरकारी कोयना प्रकल्पाची मिळकत जमीन असेल तर या जमिनीवर बांधकाम करण्याची परवानगी कुणी दिली हा प्रश्न आपण आधी विचारला होता, परत एकदा विचारतोय. ते याच्यासाठी की शंभूराज देसाईंच्या सारखी माणसं जी अत्यंत बोलघेवडेपणा करतात, जी फार मोठमोठ्या गप्पा हाणतात, मात्र पालकमंत्री म्हणून ती झिरो असतात. मी मागेही म्हटलं की पालकमंत्री म्हणून शंभूराज देसाई हे ढ आहेत, कारण पालकमंत्र्याला कळलं पाहिजे आपल्या जिल्ह्यामध्ये नेमकं काय काय आहे. जर त्यांच्या जिल्ह्यामध्ये 105 TMC क्षमतेचं धरण आहे तर या धरणामध्ये बांधकाम कसं अवैध झालं यावरती त्यांनी का बरं अजूनही तोंड उघडलेलं नाही? ओंकार डिगे बघा, शाहरुख खानच्या पोराच्या प्रकरणामध्ये लगेच आर्यन खानला अरेस्ट झाली, आजूबाजूची लोक पण ताब्यात घेतली, पत्रकार परिषदा आणि सगळा त्याची मीडिया ट्रायल झाली, परंतु 115 कोटीचं ड्रग्ज मिळाल्यानंतरही जो स्पॉटला माणूस आहे ओंकार डिगे त्याला अजूनही ताब्यात घेतलं नाही. ओंकार डिगेला पद्धतशीर फरार करून दिलेला आहे का? एकीकडे मुख्यमंत्री असं म्हणतात की आम्ही सगळ्या गोष्टी बाहेर काढणार आहोत. मी वाट बघितली, मुख्यमंत्र्यांच्या कर्तव्यदक्षपणावर माझा विश्वास आहे म्हणून मी थांबले 20-25 दिवस. मला असं वाटलं की ते ओंकार डिगेला आता ताब्यात घेतील, पण ओंकार डिगे फरार झाला. रणजित शिंदे कुठे आहे? जो दरेगावचा सरपंच आहे, युवा सेनेचा तालुका प्रमुख आहे आणि प्रकाश शिंदेचं हॉटेल त्याने चालवायला घेतलं असं प्रकाश शिंदेचा बनाव आहे, तो रणजित शिंदे कुठे आहे? त्या रणजित शिंदेचं नेमकं काय झालं? विशाल मोरेला ड्रगचा मास्टर माइंड असं ठरवण्याचा प्रयत्न होतोय, पण विशाल मोरे ड्रगचा मास्टर माइंड नाही हे आधीच्या जबाबामध्ये स्पष्टपणे आलेलं आहे. ही रेड स्थानिक असं सांगतात की ही रेड शेडवर पडलीच नाही. हा सगळ्यात मोठा गौप्यस्फोट.
ही रेड शेडवर पडलीच नाही, ही रेड रिसॉर्टवर पडली असं स्थानिक सांगतात आणि त्यासाठीच्या अनेक गोष्टी, अनेक पुरावे त्याचे प्रमाण म्हणून आपल्याला सांगता येतील. माझ्या हातात एक बातमी आहे. ज्या मुंबई पोलिसांनी ड्रगच्या रेड प्रकरणामध्ये ही जी रेड केली होती त्याच्यामध्ये जो स्पॉट पंचनामा केला होता, या स्पॉट पंचनाम्यामध्ये पंचांकडून कोऱ्या कागदावर सह्या घेतल्या गेल्या. या का बरं कोऱ्या कागदावर सह्या घेतल्या गेल्या? हे पंच ऑन रेकॉर्ड ऑन कॅमेरा बोलायला तयार होते, मात्र 4 दिवसानंतर या पंचांची तोंड बंद केली गेली. या पंचांवर कुणाची दहशत आहे? उद्या या पंचांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार कोण आहे? पॉलिटिकल प्रिव्हिलेज जर कुणाला द्यायचा नसेल आणि कुठलीही राजकीय शक्ती जर याच्यामध्ये सामील नसेल तर मग पंचांच्या कोऱ्या कागदावर सह्या झाल्या या एवढ्या मोठ्या गंभीर गोष्टीची दखल अजूनही राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री असणाऱ्या आणि सोकॉल्ड पारदर्शक कारभार चालवणाऱ्या देवेंद्रजींनी अजून ती दखल का घेतलेली नाही? याच्यावर ते का बोलत नाहीत? या प्रश्नांची उत्तरं गृहमंत्री कधीतरी देतील का किंवा पोलीस डिपार्टमेंट देईल का? जे शेड होतं त्या शेडची जी आम्ही जाऊन पाहणी केली होती त्या शेडमध्ये कुठेही एक शौचालय आहे, एक टॉयलेट आहे, मात्र त्या टॉयलेटमध्ये संपूर्णतः माती पडून ब्लॉक झालेला आहे. ही माणसं इतकी दिवस इथं राहत होती, मग ते कुठे जात असतील बरं प्रातर्विधीसाठी? साधारणतः 5 किलोमीटर एरियाच्या तर पलीकडे जाणार नाहीत. 5 किलोमीटरचा एरिया तुम्ही तो जो एरिया आहे तो चेक केलाय का? त्याचा फॉरेन्सिक वगैरे काही तपासणी झालेली आहे का? हे लोक नेमके कुठे राहत होते, काय खात होते? कारण तिथे कुठेही चूल नाहीये, गॅस नाहीये, शेगडी नाहीये, पंचनाम्यात तशी नोंद नाहीये. याचा स्पष्ट अर्थ आहे की ही माणसं रिसॉर्टमध्येच राहत होती. I repeat once again, ही माणसं ही रिसॉर्टमध्येच राहत होती, रिसॉर्टमध्येच ती रेड पडली. हे स्पष्ट करण्यासाठी अनेक गोष्टी याला सराउंडिंग मी सांगते की ना तिथे कुठलंही त्या शेडवर टॉयलेट आहे, ना किचन आहे, ना त्यांच्या झोपण्याची जागा आहे, ना बिछाना आहे, ना बेड आहे आणि असं काहीही नसताना ती राहिली कुठं? स्थानिक म्हणतात की ती रिसॉर्टवरच राहत होती. स्थानिक आता घाबरून बोलत नाहीत. मग ज्या रिसॉर्टवर एवढी मोठी गोष्ट घडत होती आणि जे रिसॉर्ट कोयनाच्या बॅकवॉटरमध्ये अतिशय इलिगल पद्धतीने बांधलेलं आहे ते रिसॉर्ट अजूनही डिमॉलिश का झालं नाही? या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी 3 महत्वाचे प्रश्न उपस्थित करतेय आणि ते महत्वाचे मुद्दे हे आहेत. एक, ओंकार डिगेला अटक कधी होणार आहे? जर तुम्ही ओंकार डिगेला अटक केली नाही तर हा लढा मला अधिक तीव्र करावा लागेल.
आणि मला यासाठी मग रस्त्यावरची लढाई लढावी लागेल आणि ती लढाईला मी कटिबद्ध असेल. नंबर 2, जे अनाधिकृत बांधकाम आहे ते अनाधिकृत बांधकाम अजूनही डिमॉलिश का केलं नाही? आणि या बांधकामाच्या परवानग्या ज्या ज्या लोकांनी दिल्या होत्या त्यांच्याबद्दल पालकमंत्री म्हणून शंभूराज देसाई यांनी नेमकी काय कारवाई केलेली आहे याची स्पष्टता शंभूराज देसाई यांनी दिली पाहिजे. ती स्पष्टता ते देत नसतील तर नाईलाजाने आम्हाला ही शंका घ्यायला वाव आहे की काय या ड्रगच्या सगळ्या धंद्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तुमचा पाठिंबा होता का? आणि जर तुमचा पाठिंबा नसेल तर मग तुम्ही आतापर्यंत यावर कारवाई का केली नाही हे स्पष्ट करावं लागेल. कारण राज्यातल्या निवडणुकांमध्ये जो पैसा वारेमाप वापरला जातोय तो पैसा अशा पद्धतीने ड्रग्जमधून तर येत नाही ना, हीही एक शंका आहे. यासोबतच या सगळ्यांचा मुखिया अजूनही कळत नाहीये. ओंकार डिगेला परस्पर क्लीन चिट देण्याचा प्रयत्न होतोय, हे दुसऱ्या अजून वर्तमानपत्राचं हे कात्रण आहे. या सगळ्या कारवाईमध्ये काळं बेरं आहे असं वर्तमानपत्राचे प्रतिनिधी पत्रकार महोदय सांगतात आणि ते अनेक वेगवेगळ्या बातम्या आम्ही अशी अनेक कात्रणं दाखवू शकते. सातारा पोलिसांची कारवाई, सातारा पोलिसांचा एकूण कारभार तर यामध्ये प्रचंड संशयास्पद आहे. सातारा पोलिसांचा एक कागद माझ्या हातात आहे. सातारा पोलिसांनी कशा पद्धतीने दडपशाही चालू असू शकते त्याचा हा एक नमुना आहे. असा एक काय म्हणता येईल याला की एक टाईप केलेला एक कागद आहे. एखाद्या आरोपीला खोटे गुन्हे त्याच्यावर दाखल करायचे आणि ते गुन्हे दाखल झाल्यानंतर त्या गुन्ह्यांमध्ये मी वाचून दाखवते आपल्याला की एखादा जाब जर द्यायला बोलावला, एखाद्यावर चुकीचे खोटे गुन्हे दाखल करायचे, एका गुन्ह्यात जर आरोपी सापडत नसेल तर कुठला तरी निष्पाप माणूस आणायचा आणि त्याला त्या गुन्ह्यात अडकवायचं. हे कसं केलं जातं तर हा एक कागद आहे आणि हा अत्यंत भयंकर प्रकार आहे. विशेष कार्यकारी दंडाधिकारी तथा अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांचे कोर्टात चॅप्टर केस क्रमांक खाली जाब देणाऱ्याचा जबाब, जाब देणाऱ्याचे नाव, इथे एक नाव आहे ते नाव मी जाणीवपूर्वक आता वाचत नाही. या माणसाचं वय 67, व्यवसाय शेती, राहणार पांगरी, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा. प्रश्न, तुमचे विरुद्ध कलम 126 प्रमाणे पोलीस रिपोर्टची प्रत व कोर्टाने काढलेल्या बहाना सुस कलम 135(3) रोजीचा आदेश तुम्हाला मिळाला आहे काय? होय आणि नाही असे दोन पर्याय नाही, डायरेक्ट होयचा पर्याय आहे. हे आदेश मिळाला, होयच लिहायचे.
दुसरा प्रश्न आहे, त्यातील मजकूर वाचून व समजावून सांगितला, तुम्हाला तो समजला का? नाही असा पर्यायच नाही, डायरेक्ट होय पर्याय आहे. मग प्रश्न तिसरा आहे, यावर तुमचे काही म्हणणे आहे काय? पोलिसांविरुद्ध तुमची तक्रार आहे काय? डायरेक्ट पर्याय नाही आहे. ते आमची पोलिसांविरुद्ध तक्रार नाही, आमचं काही म्हणणं नाही, होय हा पर्यायच नाहीये, डायरेक्ट नाही हा पर्याय आहे. छापीलय हा कागद. पुढे म्हटलंय, तुम्हास बचावासाठी काही पुरावा द्यायचा आहे काय? आणि त्याच्याकडून डायरेक्ट छापील पद्धतीने लिहून घेतलंय नाही, होय हा पर्यायच नाही. ही सातारा पोलिसांची मनमानी. सातारा पोलीस कशा पद्धतीने काम करतात की एखाद्याकडून गुन्हा कशा पद्धतीने वधवून घ्यायचा, याच्यावर आवक जावक क्रमांक आहे, याच्यावर आरोपीचं नाव आहे, खाली विशेष कार्यकारी दंडाधिकारी तथा अप्पर पोलीस अधीक्षक सातारा. याचा अर्थ साताऱ्याचे पोलीस हे छळछावणी चालवतात का? जो प्रश्न मी फलटणच्या निमित्ताने विचारला होता, सावरीच्या निमित्ताने आधीच्या दोन पत्रकार परिषदांमध्ये विचारला, तोच प्रश्न पुन्हा एकदा की साताराला असणारे SP तुषार दोशीजी काय या छापील अर्जाचं उत्तर देतील का, जो मी आता ट्विट करून टाकेल की ज्याच्यामध्ये स्पष्टपणे होय नाही असे दोन पर्याय असायला हवेत, पण त्यांच्या सोयीने जिथे त्यांना होय पर्याय द्यायचा तिथे होय दिला, जिथे नाही द्यायचा तिथे फक्त नाही दिला. कुठलाही चॉईस नागरिकांच्या बाजूने कुठलाही चॉईस, कुठलाही पर्याय त्यांनी ठेवला नाही. या सगळ्यांचा अर्थ काय? मग आता प्रकाश शिंदेंवर कारवाई करायची आहे का? आणि प्रकाश शिंदे जर याच्यात नसतील असं तुमचं म्हणणं असेल तर जो कुणी माणूस आहे त्याला पकडण्यात तुम्ही किती यशस्वी झालात ते तुम्ही सांगणार आहात का? तपासाच्या नावाखाली गोष्टी लपवून ठेवायच्या, मग या गोष्टी तुम्हाला प्रांजल खेवलकरच्या वेळेला लपवता आल्या नाही, आर्यन खेवलकरच्या वेळेला, आर्यन खानच्या वेळेला तुम्हाला लपवता आल्या नाही. मग आर्यन खान आणि प्रांजल खेवलकर या दोन लोकांना वेगळा न्याय आणि प्रकाश शिंदेच्या रिसॉर्टला वेगळा न्याय का बरं दिला जातोय? या सगळ्या प्रकरणाची जी काही माहिती असेल अजूनही संबंधित पोलीस अधिकारी यावर एकदाही माध्यमांच्या समोर येत नाहीत. ओंकार डिगे, रणजित शिंदे यांची अटक अजून राहिलेली आणि बॅकवॉटरमध्ये बांधलेलं रिसॉर्ट, एरवी Kirit Somaiya, so called video specialist Kirit Somaiya वाटेल तिकडे हातोडा घेऊन जेव्हा जातात तेव्हा हा हातोडा किरीट सोमय्याचा आता त्या सावरीच्या रिसॉर्टकडे जाणार आहे का? आणि तो जाणार नसेल तर सोमय्या तुम्ही मान्य करा की तुम्ही कठपुतळी बाहुली आहात. तुम्हाला स्वतःचा असा IQ नाही, स्वतःचा असा मेंदू नाही, तुम्हाला स्वतःची अशी निर्णय क्षमता नाही. तुम्हाला फडणवीस सांगतील तेवढी आणि तेवढीच गोष्ट तुम्ही फक्त आणि फक्त सांगितल्या चाकरीचे आणि दिल्या भाकरीचे आहात, एवढंच काय ते तुमच्या बाबतीत खरं असू शकतं, कारण तुम्ही जिथे खऱ्या अर्थाने अनाधिकृत बांधकाम आहे तिथे तुम्ही पोचू शकत नाही. या तीनही मुद्द्यांना घेऊन मी आज आपल्या समोर ही सगळी मांडणी करते आणि या सगळ्या संबंधाने जर कारवाई झाली नाही तर मला येणाऱ्या दिवसांमध्ये या संबंधाने अमित शहा यांना आमच्या पक्षाच्या सगळ्या खासदारांनी पत्र लिहिलेलं आहे. अमित शहा यांच्याकडून याची चौकशी आणि कारवाई या संबंधाने उत्तर आलेलं आहे. या संबंधाने आम्ही हे ड्रग्ज नेमकं काय आणि याच्या ज्या परवानग्या आहेत बांधकामाच्या आणि रस्त्याच्या, यावर आम्ही लोकायुक्तांना आता पत्र लिहिलेलं आहे. आणि होय, या सगळ्या संबंधाने राज्याच्या मुख्यमंत्र्यांची तथा गृहमंत्र्यांची आम्ही 2 वेळा वेळ मागितली आहे. ती वेळ अजूनही त्यांनी दिलेली नाही. त्यांना वेळ द्यायची नसेल हरकत नाही, पण त्यांनी घेतलेला वेळ भरपूर आहे. आता याच्यावर काय कारवाई केली आणि हा ड्रग्जचा पैसा काय महापालिकेच्या निवडणुकीत असा धुमाकूळ घालणार आहे का, याचं सुद्धा उत्तर त्यांनी द्यावं लागेल.
काय तुम्ही एक ट्विट पण केलंय अहिल्यानगरच्या एका राष्ट्रवादीच्या आमदाराच्या पीएच्या, काय प्रकार आहे थोडक्यात?
मी आपल्याला असं म्हटलं की ड्रग्जच्या प्रकरणातला पैसा निवडणुकीत येतोय का आणि निवडणुकीत तो पैसा वापरून दहशत निर्माण केली जाते का. अहिल्यानगरमधले अजून 3 व्हिडिओ मी आता याच्यानंतर ट्विट करेल. 3 महिला ओलीस ठेवल्यात त्यांनी, उमेदवार महिला, आणि या तीनही महिलांचे व्हिडिओ मी ट्विट करणार आहे. ज्या पद्धतीने संग्राम जगतापांच्या लोकांनी तिकडे एक दहशत माजवण्याचा प्रयत्न केलाय त्याचा व्हिडिओ मी ट्विट केलाय आणि त्या संबंधाने राम माने प्रभाग क्रमांक 1 चे उमेदवार जे स्वतः पुढे येऊन माध्यमांशी बोललेले आहेत. अशाच पद्धतीने दहशत पुण्यामध्ये प्रभाग क्रमांक 15 मध्ये जिथे उमेदवार शिवसेना UBTचे संजय मोरे, काँग्रेसचे डॉक्टर अमोल देवळकर आहेत, यांच्याही बाबतीत चालू आहे. फोन करणारे सांगतात की आम्ही आंदेकर गँगची माणसं आहोत, पण ती आंदेकर गँगची आहेत की अजून कोणाची याची अजून पुष्टी नाही. मात्र अशा पद्धतीने जर दहशत माजवण्याचा प्रयत्न होत असेल तर ते गंभीर आहे. पारदर्शकतेचा ढोल वाजवणाऱ्या फडणवीसांनी या सगळ्यांची उत्तरं देणं गरजेचं आहे की ड्रग्ज, ड्रग्जचा पैसा, पैशातनं सत्ता, सत्तेतनं पैसा, पैशातनं पुन्हा ड्रग्ज, हे जे तुमचं चक्र आहे ते चक्र कधी थांबणार आहे सांगा.
आमदारांच्या बॉडीगार्ड अशा पद्धतीने.
सावरीच्या प्रकरणामध्ये एक गंभीर आरोप केला की त्यांच्या गोडवानवर नाही, तर ते सगळं ड्रग जे सापडले ते प्रकाश शिंदेच्या रिसॉर्टवर सापडले. मुळात तुम्ही हा आरोप केला, त्याचे काही तुमच्याकडे पुरावे आहेत? तर पुरावे असेल तर.
सावरीच्या प्रकरणामध्ये हे ड्रग्ज, हा जो जी रेड आहे ही रेड शेडवर नाही रिसॉर्टवर पडली हे स्थानिकांचं म्हणणं आहे. स्थानिकांनी असं म्हणणं मांडताना मी आपल्याला सांगितलं की याच्यामध्ये जे पंच होते ते पंच, त्या पंचांना पंचनाम्यावर सह्या न घेता त्यांच्या कोऱ्या कागदावर सह्या घेतल्या गेल्या. यावर ते पंच इतके दिवस बोलायला तयार होते, मात्र मागच्या 1-2 दिवसांपासून तेही दहशतीखाली वावरत आहेत, त्यावर ते बोलत नाहीयेत. महत्वाची बाब अशी की माणसं जेव्हा तिथे राहतात त्यावेळेला निश्चितपणे त्यांच्या काही दैनंदिन गरजा असतात, त्यांचे नैसर्गिक कर्म असतात. तर या सगळ्यांच्यासाठी ही माणसं कोणती जागा वापरत होती? कारण त्या शेडमध्ये कुठेही अन्न शिजवण्याचं कुठल्याही प्रकारच्या खानाखुणा नाहीत. या लोकांनी कुठे यांना जे टॉयलेट तिथलं आहे ते कम्प्लीट बंद टॉयलेट आहे, ज्याच्यात खूप सारी माती, सिमेंट, दगड पडलेले आहेत. म्हणजे हे बाहेर कुठे जात होते का? मग त्याची फॉरेन्सिक तपासणी केलेली आहे का? मग त्या फॉरेन्सिक तपासणीच्या संदर्भाने माध्यमांशी काही पोलिसांनी काही संवाद साधलेला आहे का? तर त्याचं काहीच माहिती दिसत नाही. या लोकांचा काही बिछाना, काही झोपण्याची व्यवस्था सापडली का? तर तीही अजिबात नाही. मग यांचं राहणं, खाणं, यांचे सगळे नैसर्गिक कर्म, या सगळ्या गोष्टी कुठे होत होत्या? तर त्या सगळ्या परिसरांमध्ये फक्त एक आणि एकच वास्तू आहे, ती म्हणजे ते रिसॉर्ट आहे. त्यामुळे या रिसॉर्टचा संबंध थेट लागतो. पण या रिसॉर्टवर जर आता म्हणणं असेल की आम्हाला माहितीच नाही की या रिसॉर्टचं काय आमचं देणं घेणं नाही, तर मग हे रिसॉर्ट अजूनही अस्तित्वात का आहे? हे रिसॉर्ट अजून डिमॉलिश का झालं नाही? हे रिसॉर्ट तातडीने डिमॉलिश झालं पाहिजे. कदाचित या रिसॉर्टला अजून एकदा चेक करण्याची गरज आहे. रिसॉर्टमध्ये अजून काही सापडू शकतं का ते बघितलं गेलं पाहिजे. पण ते अजूनही एकदाही केलं नाही. या संबंधाने कुठलेही सीसीटीव्ही फुटेज किंवा कॅमेरा शूटिंग असं कुठलीही गोष्ट बाहेर आली नाही. FIR अजूनही ऑनलाईन पडलेली दिसत नाही. जर त्यांचं म्हणणं असेल की मुलुंडला जी कारवाई केली त्यातलीच सप्लिमेंटरी कारवाई म्हणून आम्ही सावरीची कारवाई केली, तर सप्लिमेंटरी कारवाईमधले जे सापडलेले आरोपी आहेत आणि त्यांच्यावर लागलेले जे चार्जेस आहेत ते मूळ FIR मध्ये का आले नाही, यावरही आत्मजी सावंत अजून बोलत नाहीत. मुळात आत्मजी सावंत आहेत कुठे? आत्मजी सावंतांवर दबाव आहे का? आत्मजी सावंत दहशतीखाली आहेत का? आत्मजी सावंतांना काही बोलू दिलं जात नाही का? की आत्मजी सावंताकडे काही महत्वाचे व्हिडिओ आहेत? असू शकतात, कारण या सगळ्या प्रकरणाचं पोलिसांनी रेकॉर्डिंग नक्कीच केलं असेल. मग कदाचित आत्मजी सावंतकडे काही महत्वाचे पुरावे आहेत म्हणून त्यांना माध्यमासमोर येऊ दिलं जात नाही का? त्यांच्या जीवाला काही धोका आहे का? मी फार गंभीर प्रश्न उपस्थित करते.
तुम्ही आणखीन एक गंभीर आरोप केला. खरं तर रेड पडल्यानंतर काही दिवसांनी पोलीस परत गेले होते, त्या जाऊन काही लिक्विड घेतलं होतं. हे लिक्विड ड्रग्ज आहे तुम्ही म्हणाला, त्याचे काही पुरावे आहेत का तुमच्याकडे? ते लिक्विड
याचे पुरावे मी त्याच दिवशी ट्विट केले. मला वाटतंय की NDTVने त्याच्या संदर्भाने त्यांचे एक प्रतिनिधी तिथपर्यंत पोहोचले, त्यांनी त्या पोलिसांशी चर्चा केली, पोलिसांना विचारलं की तुम्ही इथे का आलेले आहात? ते म्हटले काही नाही, काही पडलंय का ते आम्ही सामान बघण्यासाठी आलेलो आहोत. आणि मग चुकून एक ड्रम राहिलेला आहे. चुकून ड्रम कसा राहू शकतो? जर चुकून ड्रम राहिला असं सातारा पोलिसांचं म्हणणं असेल तर याचा अर्थ असा आहे की आत्मजी सावंत आणि त्यांचे सिनियर या लोकांनी कामात कुचराई केलेली आहे. मग या लोकांना सस्पेंड केलं पाहिजे, या लोकांना डिसमिस केलं पाहिजे. आणि जर या लोकांनी सगळं पुरावे व्यवस्थित सगळं सामान गोळा केलेलं होतं तर नव्याने ड्रम आला कसा? मग सातारा पोलिसांनी जाणीवपूर्वक तिथे तो प्लांट केला का, की पुन्हा एकदा तिथे अजून ते बनतच होतं, फॅक्टरी कदाचित चालूच होती का? नव्याने जर तिथे ड्रम आलेला आहे तर नव्याने ड्रम जर शेडवर तिथे सापडतो आणि शेडवर काहीच नव्हतं तर मग रिसॉर्टवरून पुन्हा तो तिथे आला का? ज्या बॅकवॉटरचा विषय आपण पुन्हा पुन्हा बोलत आहोत, या बॅकवॉटरची आणि एकूण जर भौगोलिक रचना बघितली तर त्या भौगोलिक रचनेत असं लक्षात येतं की पाण्यामध्ये, अक्षरशः पाण्यामध्ये बांधकाम आहे. काय जलमार्गे अंमली पदार्थांची तस्करी करण्यासाठी हे बांधकाम केलं गेलं होतं का? हा बांधकाम करण्याचा उद्देश काय होता? कारण त्याची कुठेही सरकार दरबारी नोंद सापडत नाही. त्यामुळे अंमली पदार्थांच्या तस्करीच्या संबंधाने ज्या ज्या गोष्टी याच्यामध्ये येतात त्याच्यावर कारवाई कधी होणार आहे? ओंकार डिगेची अटक कधी होणार? सगळ्यात महत्वाचं, कारण ओंकार डिगेची अटक झाल्याशिवाय मला वाटतं की याचा छडा लागणार नाही.